आई किचनमध्ये नमस्ते. आज मी तुम्हाला रेसिपी अशी दाखवते, कांद्याची चटणी, सिंहगडावरची चटणी. ही एक नंबर टेस्टी आहे. ह्याच्यामध्ये मी 2 ते 4 कांदा कट केलेले आहेत आणि बारीक कट करून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा आहे ना, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही घ्यायची. अर्धी चमचा मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घ्या. आणि ही चटणी आहे ना खूप टेस्टी असते. इथे मिक्स करून घ्यायची. या पावसाच्या दिवसात बघा काहीतरी असं साईड डिश पाहिजे, ह्याच्यासाठी बघा ही चटणी बनवली, खूप टेस्टी आहे. इथे बघा मिक्स केलेली आहे, पूर्णपणे अशी मिक्स करून घ्यायचं. आणि ती लाल मिरची पावडर आहे ती पूर्ण अशी कांद्याला लागली पाहिजे, म्हणजे टेस्ट खूप छान अशी खमंग चटणी होते. असं पूर्ण एक एक कांद्याला लागली पाहिजे ही मिरची पावडर. बघा कशी मिक्स करून घेतलेली आहे. इथे 1 चमचा आहे ना तेल गरम घ्यायचं करून छान असं कर आलं पाहिजे तेलाला. गॅस स्लो करायचा. इथं तेल गरम झालेलं आहे. इथे गरम तेल आहे, असं कांद्यावर घ्यायचं आणि टाकायचं. बघा छान असा खुशबू येतोय. पूर्णपणे मिक्स करायचा आणि तेल जास्तच घ्यायचं थोडं, टेस्ट एक नंबर येतो.
इथे बघा छान असा सुरेख कलर दिसत आहे. आणि या पावसाच्या दिवसात जेवण जात नाही, तर बघा भाताबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर टेस्टी लागतं पूर्णपणे. कांद्याची चटणी झाली, गरम गरम भात आणि बाजरीची भाकरी अशी एक नंबर टेस्टी लागते. कांद्याची चटणी पूर्णपणे व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.